बातमीपत्रात आपले स्वागत आहे. संघर्ष पत्रकार संघाची सप्टेंबर महिन्याची मासिक सभा बुधवार दिनांक दहा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी मोठ्या खेळीमेळीच्या वातावरणात हॉटेल राजकिरण येथे संपन्न. शहापूर तालुका. बुधवार दिनांक दहा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी संघर्ष पत्रकार संघाची मासिक सभा संस्थापक अध्यक्ष तथा जिल्हाध्यक्ष योगेश हजारे यांच्या अध्यक्षतेखाली हॉटेल राजकिरण येथे मोठ्या खेळीमेळीच्या वातावरणात पार पडली. या सभेत संघर्ष पत्रकार संघात समाविष्ट असणाऱ्या चौदा सदस्यांचा प्रत्येकी दहा लाखाचा विमा उतरवण्यात आला असून त्या सर्व सदस्यांना विमा पॉलिसीचे प्रमाणपत्र वाटप करण्यात आले.
ही मीटिंग या ठिकाणी संपन्न झाली आणि संघाच्या नियमानुसार संघ हा जो आहे तो पत्रकारांसाठी काम करतो आणि पत्रकारांच्या हितासाठी संघ स्थापन झालेला आहे.
यावेळी संघाचे जिल्हाध्यक्ष योगेश हजारे यांनी संघाच्या सर्व सदस्यांची विमा पॉलिसी काढण्याचा मुख्य उद्देश व महत्त्व, विम्याचा हेतू मोजक्या शब्दात मांडून व पटवून संघाला मार्गदर्शन केले.
आज संघर्ष पत्रकार
त्याचबरोबर विमा प्रतिनिधी लक्ष्मण गावडे यांनी विमा पॉलिसीची आवश्यकता कशी भासू शकते यावर उपस्थित संघाच्या सर्व सदस्यांना माहिती दिली. तसेच बैठकीत संघाच्या आगामी अयोध्या दौऱ्यासंदर्भात चर्चा करून ऑक्टोबर महिन्यात नियोजन करण्याचे ठरले.
आज संघर्ष पत्रकार संघाच्या मध्ये दैनिक, साप्ताहिक, यूट्यूब चॅनल, प्रिंट, इलेक्ट्रॉनिक मीडियाचे पत्रकार आहेत आणि हे जे पत्रकार आहेत ते ग्रामीण भागामध्ये ग्राउंड लेवलला जाऊन त्या ठिकाणी काम करतात, आमची बातमीदार वृत्तांकन
त्याचबरोबर संघाचे जिल्हा सदस्य निलेश विशे यांची छावा संघटनेच्या अध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल संघाच्या वतीने त्यांचा सत्कार करण्यात आला. विविध सामाजिक उपक्रमासाठी प्रसिद्ध असणाऱ्या शहापूर तालुक्यातील नावाजलेल्या संघर्ष पत्रकार संघाच्या या बैठकीला संघाचे सर्व पदाधिकारी, सदस्य उपस्थित होते. संघाचे जिल्हा अध्यक्ष अंकुश सातपुते यांनी आभार व्यक्त करत बैठकीची सांगता केली. ब्युरो रिपोर्ट, Thane Suvichar, निवेदिका करुणा गदे.
करतात. मीटिंग या ठिकाणी संपन्न झाली आणि संघाच्या नियमानुसार संघ हा जो आहे तो पत्रकारांसाठी काम करतो आणि पत्रकारांच्या हितासाठी संघ स्थापन झालेला आहे. आज संघर्ष पत्रकार संघाने पत्रकारांचे हित बघून या ठिकाणी दहा लाखाची ॲक्सिडेंट पॉलिसी या ठिकाणी काढलेली आहे. प्रत्येक सदस्याची ही वार्षिक पॉलिसी या ठिकाणी काढलेली आहे आणि दरवर्षी एक पॉलिसी निघणार आहे. संघाचा जो अकाउंट आहे, खाता आहे, त्या खात्यातून या ठिकाणी पैसे देणार आणि मग त्या संघाच्या सदस्याची पॉलिसी आम्ही दरवर्षी काढणार. चांगला उपक्रम आम्ही या संघाच्या मीटिंगमध्ये ठरला होता. त्यानुसार पत्रकार संघाचे जे चौदा पंधरा सदस्य आहेत त्या सदस्यांची ही विमा पॉलिसी या ठिकाणी आम्ही काढलेली आहे. आणि माझ्या माहितीप्रमाणे तालुक्यातील पहिला असा संघ आहे की ज्यांनी पत्रकारांची विमा पॉलिसी या ठिकाणी दहा लाखाची काढलेली आहे. असंच सहकार्य सर्व पत्रकारांनी आम्हाला ठेवलेलं आहे. सर्व पत्रकार सदस्य या ठिकाणी कमिटीला लक्ष ठेवून करतात, म्हणूनच या ठिकाणी संघर्ष पत्रकार संघ काम करतो.
संघ र- आपला हा गेल्या पाच वर्षापासून हा संघ आपला रजिस्ट्रेशन आहे आणि ह्या संघाचे जे आपले जे सर्व जे सभासद आहेत हे सर्व काही दैनिकचं काम करतात, काहींचे यूट्यूब आहेत, काहींचे साप्ताहिक आहेत, पोर्टल आहेत. तर जे ग्राउंड लेवलला जाऊन जे काम करतात तर त्यांचा जर काही बायचान्स जर काही घसरून पडला किंवा काही जर झालं तर त्यांच्या सेफ्टीसाठी म्हणजे दोन पैसे त्यांच्या कुटुंबाला आर्थिक सहकार्य मिळावं म्हणून आपण या ठिकाणी हा सर्व पत्रकारांनी आपला निर्णय घेऊन आज या ठिकाणी प्रत्येकाला हे ॲक्सिडेंट पॉलिसीचं हे आपण वितरण आज या ठिकाणी केलेले आहे.
आज संघर्ष पत्रकार संघाच्या मध्ये दैनिक, साप्ताहिक, यूट्यूब चॅनल, प्रिंट, इलेक्ट्रॉनिक मीडियाचे पत्रकार आहेत आणि हे जे पत्रकार आहेत ते ग्रामीण भागामध्ये ग्राउंड लेवलला जाऊन त्या ठिकाणी काम करतात, आपली बातमीचं वृत्तांकन करतात. अशा वेळेस कुठला जर काही त्रास झाला, ॲक्सिडेंट बिक्सिडेंट झाला तर त्याची सेफ्टी पत्रकाराची पाहिजे या उद्देशानं संघर्ष पत्रकार संघाने हा विमा या ठिकाणी काढलेला आहे.
ओके.